हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. रुद्दू हाय,
मम्मा माझी नवीन बॅग पण दाखव ना.
नवीन बॅग दाखवायची, बा बॅग वगैरे तयार आणि ह्याला पण तयार केला. तर माझा ना आज सकाळपासून पाय जागावर ना, इकडून तिकडं तिकडून इकडं, मी तर विमानाच्या स्पीडनंच पळते, इकडं तिकडं तिकडनं इकडं. तर आज पण त्याला थोडं म्हटलं पौष्टिक म्हणून मग आज गुळपोळी बनवली टिफिनमध्ये, कारण की खूप त्याला आवडते, मस्त लागते. मग आम्हाला दोघालाही आवडते, तिघालाही प्रचंड आवडते, त्यामुळे मी आज केली. हे जर असे कारभार तर ते म्हटलं असते मला पण एकदा बनवून नाश्त्याला, त्यांना पण खूप आवडते. तर आज माझं काय झालं मलाच कळत नाही. आज मला अलार्म लावून उठावं लागले. खरं तर आता महिनाभर अलार्म अजिबात लावत नव्हते, डायरेक्ट जेव्हा जाग येईल तेव्हा. आता बरोबर सातचा अलार्म लावा, सव्वा सातपर्यंत उठा आणि साडेसातपर्यंत पटपट आवरून कामाला लागला. तर आज तर थोडं लेटच झालं, कारण अलार्म वाजून वाजून बंद जर पडला तर मला जाग झाली नाही, कारण सवय मोडली अलार्मची की पटकन पुन्हा ऐकायलाच येत नाही, दोन तीन वेळा वाजेल. आणि त्यात रात्री खूप प्रॉब्लेम झाला होता. रात्री काय झालं, पाऊस आला दोन तीन थेंब, लाईट गेली दोन चार तास आणि आमचं मध्येच घोटाळा. तर लाईट गेली तर हवा नसते असं नसते, गरम बिलकुल होत नाही, एकदम मस्त थंड हवा चालत होती, पण मच्छर पडून काढतात जर दार उघडं ठेवली तर. आणि त्यामुळं झोपता झोपता आम्हाला अकराला मी झोपली होती आणि झोपता झोपता वाजले दोन, दोन वाजून गेले होते झोपायला, कारण लाईटच नव्हती. आणि लाईट नसली की झोपच येत नाही. हवा खूप छान चालते पण मच्छर चावतात, मग ते सारखं खाजवत राहा, मग ते जागच राहतं. तर त्यामुळे आता हे असते ना तर बरं होतं मला, आपलं पहिला आठवडा कसं जरा बरं पडतं. आज लवकर शाळा सुटणार आहे तर आता मी माझा विचार चालू आहे की मी तिथंच थांबू की त्याला घेऊन माघारी येऊ की घरी येऊन माघारी जाऊ. तर आता आपल्याला बघ, मला तर वाटतं आपल्याला भाड्यानंच राहायचं, इथं राहा नाही तर शाळेच्या जवळ राहा, कुठे राहिलं तर भाडं तर द्यायचंच आहे. सो माझं तर चाललंय आता रूम बघायची, ते पण म्हणतात बघ, पण रूमच पटकन भेटत नाहीत, काय माहीत, खूप शोधाशोध करावी लागते. मागच्या वर्षीसुद्धा मिळाली नाही रूम, एक वर्ष तसंच काढला. आता ह्या तरी वर्षी म्हटलं बघू भेटते का नाही, कारण भेटली पाहिजे आम्ही. आता नाही भेटली तर म्हणजे भेटायलाच हवी. तर रूम नसतातच भेटायला, म्हणजे मोकळ्याच नसतात, खालीच नसतात. आणि आम्ही बघायला गेलो नाही त्याच्या आधीच कुणीतरी तिथं डिपॉझिट दिलेलं असतं, असंच होतंय नेहमी. कारण ती चौकातल्या रूम ना पटकन जातात, इकडे दूर असले की थोडं एवढं नसतं. तर त्यामुळे आता बघू कसं होतंय, कारण माझी मैत्रीण असली की मला सकाळचा काही प्रॉब्लेम नसतो, आरामात उठा, त्याला फक्त टिफिन बॉटल तयार, त्याला तयार करून पाठवायचं. पण मला सोडायचं असलं की मग मला स्वतःला पण तयार व्हावं लागतं. तसं तर मी अशीच असते रेग्युलर घरात, पण आपलं ते थोडंसं केस वगैरे किंवा नट्टापट्टा. तर माझी मैत्रीण तीच सोडते आता, जवळपास एक वर्ष तिने सोडलं होतं, पण आज तिचं नेमकं एक्झाम आहे आणि तिचा बोर्ड आहे तिकडे सुरतच्या पुढे कुठे की ना म्हणून गाव आहे तिकडे.
तर आता ते सगळेजण त्यांचं कुटुंबच तिकडं गेलं आहे सकाळी उठून पहाटे. आता तिचं दहा वाजता पेपर चालू होणार आहे आणि मग ते संध्याकाळी येतील. उद्यापासून जाईल तिच्यासोबतच रुद्र सकाळचा, कारण ती व्यवस्थित सोडून देते आणि आमचं म्हणजे जास्तच क्लोज आहे, त्यामुळे मग ते मला पूर्ण विश्वास आहे की ते बरोबरच रुद्राला सोडतात माझ्यापेक्षा जास्त, कारण मी मार्केटला वगैरे चालली तर मी कधी कधी त्यांच्याकडे सोडून जात असते, त्यामुळे त्या उलटं माझ्यापेक्षा जास्त रुद्राचे लाड करतात, खूप लाड करतात. तर चला आता झालंय माझं आवरत. तर टिफिन बॉटलविषयी बऱ्याच कमेंट येतात, तर सो बघा बॉटलसुद्धा आतमधून स्टीलची आहे, ती नॉनस्टिकची असते ना, पाणी थांबत नाही, अशी पालथी केली की ती पूर्ण बॉटल सुकल्यासारखीच होते. आणि टिफिनसुद्धा स्टीलचा आहे बघा, पण हा टिफिन ना ह्याला चार पंजे आहेत बसवायला, ते त्याला निघत नाही, त्यामुळे मग मी तो प्लास्टिकचा निघते एक साईडनं खोलायचा असतो ना, तो मग त्याला पटकन खोलला जातो म्हणून तो त्याला देत होते. तर चला बरोबर नऊ वाजला, नऊ पंधराला मला घरातून निघावं लागतं आणि नऊ दहालाच निघते आज, कारण थोडं लवकर. अरे चल चल, आणि ह्याला इतकी घाई लागले ना, पोरं जा बाकीचे स्कूलमध्ये जात नाही आणि ह्याचं चाललंय मम्मा चल ना मला उशीर होईल, मला चल ना कधीपासून, मला चल ना उशीर होईल.
स्कूल स्कूल.
बरं बरं आम्ही जातो. तर आली घरी, तर चालत यावं लागले, एकदम दमली. मला तर आश्चर्य वाटतं की मला दमा लागतो, म्हणजे असं आता दमती मी, असं होतं जाड माणसांना कसं होत असेल. तर खूप दिवसातून मी सुद्धा चालली, त्यामुळं तर येताना रिक्षाच भेटला नाही. बराच वेळ पा असं दोन चार मिनटं थांबली तिथे चौकात, पण काही लवकर रिक्षा येत नाही. मग मी म्हणते ती रिक्षाची वाट बघेपर्यंत पोहोचायचं चालत. तर आली चालत. मला वाटलं नव्हतं रुद्र रडेल म्हणून, एवढं कसं तरी होतंय ना आतमध्ये, वाटतंय तिथंच थांबायला पाहिजे होतं मी, पण मला लगे हाकलून दिलं स्कूलमधून बाहेर. लय रडला, लय म्हणजे मला वाटलंही नव्हतं की इतका रडेल. तर आधी घरून तर खुश होता, पण तिथे गेल्यानंतर झालं असं की त्याच्या जी मागच्या वर्षी क्लासमध्ये मुलं होती ती आता त्याच्या क्लासमध्येच नाही आहेत, आणि त्याची मॅडम पण बदलली, क्लास पण बदलला, आणि त्यात नवीन जी पोरं येत होती ना नर्सरीची, ती इतकी जोरजोरात रडत होती की त्यांचं बघून ह्या लोका ह्या मुलांना पण एकदम भीती वाटायला लागली, आणि त्यामुळं तो रडला. आणि मागच्या वर्षी पण इतका नव्हता रडला तेवढा ह्या वर्षी रडला, खूपच रडला. मला इतकं कसं तरी होतंय ना. त्याच्या पप्पाचा पण फोन आलता बरोबर, ते त्याला सोडून मी बाहेरच आले तर त्यांचा फोन आला की काय झालं रुद्र रडला का इतकी, बापरे. खरंच आई बापाचं काळीज ना वेगळंच असतं, बापरे. माझं तर डोळे भरून आले, मला येताना नुसतं रोडनी पूर्ण असं रडायला आल्यासारखं होत होतं, पण कसं तरी कंट्रोल करत करत आली. त्यांच्यासोबत बोलताना पण मला कसं तरी वाटत होतं ना, वाटतं यार कधी कधी काय हे शाळा वगैरे सोडून नाही यावंसं वाटत. तर तू घरी किती खुश होता, घरून तू स्वतःच म्हणत होता उशीर होतोय चल स्कूलमध्ये, आणि तिथे गेल्यानंतर ते बाकीचं तिथलं एन्व्हायरमेंट बघून ना त्याला भरून आलं आणि आतमध्ये गेला तो. मी त्याला कसं तरी आतमध्ये लावलं, म्हटलं जा, मी इथंच बाहेर थांबते. मी तिथं पाच सहा मिनटं तर आत बाहेर अशी येड्या घातलं थोडंसं आणि मग पुन्हा बाकीची पोरं रडायला लागली. मग तो दारात येऊन बाहेर ओढ माझ्याकडे ओढ घ्यायला लागला, मम्मा कुठे आहे, लय जोरात ओरडतो. त्याचा आवाज मला चौकाच्या अलीकडे येईपर्यंत मला ऐकायला येतं की हा त्याचाच आवाज आहे, लगेच कळतं. तर त्याची टीचर आतमध्ये ओरडत होती. तो तर थोडा वेळ रडणार, सगळे पॅरेंट्स जाईपर्यंत. सगळे गेले ना मग ते समजावतात टीचर. पहिल्या दिवशी तर काय त्यांना एकदम गेम्स वगैरे खेळायला देतात, त्यामुळे एवढं काय नाही, पण इतकं भरून आले ना. तर चला त्या घरातलं पटपट आवरते आणि लगेच त्याला घ्यायला जायचं आहे, कारण आज स्कूल कमी आहे, कारण की पहिला दिवस सगळा वेगळाच असतो पहिला दिवस. तर चला पटपट आवरते आता घरातलं. तर माझा केक बनवून झाला आहे आणि केक बनवल्याच्या नंतरचा राडा बेसिनपर्यंत. केकमध्ये ना हा राडाच खूप होतो, कारण भांडी खूप भरतात, चिकट वगैरे नसतात, धुवायला सोपं असतं, पण एवढी धुता धुता. तर हे डॉल बघा माझी, ज्यावेळी मी केक चालू केला होता ना तेव्हा घेतलेली आहे. मला आल्या होत्या डॉल केकच्या पण ऑर्डर. तर ही डॉल मला पडली होती एकशे साठ रुपयांना त्यावेळी, ज्यावेळी मी केकचं सामान घेतलं होतं ना त्यावेळी. ह्याच्यासोबत हा स्टिकर पण आहे. तर आता हे घेतली रुद्रने खेळाय, कारण आता मी काय ऑर्डर घेणार नाही तसं विचारतात मला बऱ्याच जण. तर आज एक घेतली होती, कारण की त्यांना खूपच म्हणजे बघायचं होतं माझ्या हातची टेस्ट कसं आहे, माझा केक कसा लागतो, तर त्यासाठी तर बनवले दोन्ही केक. दाखवते कसं झाले ते, आता दिसणार नाही, बॅकने दाखवते. तर हे बघा, हा इकडचा जो आहे ना तो ऑर्डरचा आहे आणि हा मी आमच्यासाठी बनवला आहे. आणि कारभाराचं काय नसतं, त्यांना कोणताही चालतो, कसलाही चालतो, काय केक तरी कापायचा आहे ना. तर असं आहे बघा. तर बघितले हे दोन्ही आहेत, सेम टू सेम बनवलेत, कारण त्यांना सेमच पाहिजे होता माझ्यासारखा, जसा मी बनवेल तसा. तर ह्यांचं एवढं काय नसतं केकच्या बाबतीत, मी यांना जसा बनवेल तसा तो त्यांना आवडतोच. आणि तसंही आता फादर्स डे आला ना त्यावेळी पण मी बनवणार आहे त्यांच्यासाठी, कारण प्रत्येक वेळी बनवतेच, प्रत्येक वर्षी बनवते. तर ह्या वर्षी पण बघू आता, जसं कामातून ब वेळ भेटेल तसं बनवेल. पण खूप थकायला झालं. चार किती बारा साडेबारापासून मी सव्वा बारापासून स्टार्ट केलं होतं, आता वाजले साडेतीन, जवळजवळ तीन वाजले. तर एवढा उशीर मोस्टली होत नाही. झालं असं होतं की आज आबाळ खूप आलंय, ऊन नाही आहे, ऊन बिलकुल पण नाही बाहेर बघा, ऊन नाही, पण आबाळ आल्यामुळं ना क्रीम इतकी पटकन म्हणजे पातळ होत होती. मी इतकी टाईट क्रीम केली होती तरी पण पुन्हा पातळ व्हायची, मग पुन्हा फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा घट झाल्यानंतर पुन्हा केक चालू करा. ह्याच्यामध्ये माझा जास्त वेळ गेला खरं तर. गरमीमध्ये तर केक बनवायलाच नको वाटतो, थंडीमध्ये छान असतं, थंडीमध्ये भरपूर वेळ ती क्रीम तशीच राहते, पण गरमीमध्ये खूप प्रॉब्लेम होतो. तर मँगो केक बनवलेला आहे आपण बघितलं, आमरस पण तयार केला होता ह्याच्यामध्ये. आमरस म्हणजे फक्त आंबाचा गर काढला होता मिक्सरमध्ये.
जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा. व्हिडिओ तसा मी शूट केला आहे, जर पाहिजे असेल तर मी अपलोड करेन, पण ह्या तर व्हिडिओमध्ये नाही टाकत, कारण मग ब्लॉग खूप मोठा होईल, बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे ते सगळंच मोठं होईल. तर चला आता मी थोडा आराम करते, कारण खूप थकायला झालं आणि मगच हे उठून भांडी धुणार आहे. तर आज आम्ही रूम पण बघायला जाणार आहे तिकडे चौकात, तर बघू ते जात आहे का नाही, होते का नाही, पण मी तिकडे जाणारच, कारण मला खूप यायला जायला लय प्रॉब्लेम होते रुद्रच्या सोडायला आणायला, त्यामुळे. तर चला आता झोपते थोडा वेळ. तर जो ऑर्डरचा केक होता तो पॅक केला, सोबत स्टिकर आणि सुरीसुद्धा दिलेली आहे. तर त्यांच्यासुद्धा मिस्टरांचाच बड्डे होता, त्या पण सांगत होत्या तुझ्या कारभाऱ्यांना माझ्याकडून हॅपी बड्डे. तर सगळ्यांना माहीत आहे मी ह्यांना कारभारी म्हणते, ते इकडे सगळ्यांनाच माहीत आहे, शेजारी पाजारी.
अरे मम्मा, माझा बर्थडे आहे ना पप्पाचा.
हां माझे म्हणून म्हणून तर आधी तुला ना, तुझाच तर बड्डे आहे, पप्पाचा बड्डे थोडी नाही तेव्हा.
अरे मम्मा, मला नाही टाकलं.
अरे बापरे, तुला पण टाकायचं राहिलंय. आता कुणाला वळू नेमका?
दोघांना ओळख ना.
दोघांचं झालं आता. तर माझं झाल्यानंतर लगेचच काकीचा नंबर. तर आम्ही दोघीच असतो, कारण की आमची एवढी दोनच फॅमिली आहे. आहेत भरपूर जण, पण आपलं मुलांच्या वगैरे बड्डेला सगळेजण येतात, असं घरगुती म्हणजे ह्यांच्या मोठ्यांच्या एवढं नसतात. आणि आज आज झालं आहे असं की सगळेच थकून आले, त्यामुळे मग हे पण तिकडे गेले होते सुरतला दोघंजण, त्यामुळे मग ह्यांचं जे बोर्ड आलं होतं ना एक्झाम बोर्ड, ते तिकडं होतं, तर त्यांना यायला लेट झालं. तर आत्ताच आले होते आणि तयार होऊन इकडे आले. Happy birthday to you,
Happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
happy birthday to you, happy birthday to you.
चलो ले लो, पीस दे दो एक.
Tanaji.
मैं चारूंगा तुमको.
जावा ना तुम्ही, चारा ना.
ठीक आहे,
फोटो काढा.
हम्म
रुद्र चारणार आहे मला. नीट पकड़. ओ my God, इतना बड़ा कौन खाएगा?
आता घे तू मला चाल.
हम्म
अरे बापरे, मला चाल
इकडे बघा माझ्याकडे फोटो काढायला.
एक मस्त.
बार बार दिन
मस्त.
हम्म.
समज जा टाकाला
चाकी एक कट करून रुद्रने
चल चल चल.
मज्जा
बस करो,
चालू केलं.
कर की जरा, एन्जॉय कर की.
उठ जाओ अभी.
रुद्रने चालू केलं मँगो.
वा मस्त फ्लेवर आहे.
कट करायचा त्याला एक दे पीस काढून समर्थ येईल का काढायला?
दे दे दे, थोड़ा सा दे.
पण मुझे
हा उचल तेवढा थोडासा तुकडा उचल कुठला पण.
दे. और रुद्रा
एक छोटा उचलायचा.
रुद्र थोडं साईडला आहे ना.
कानाला फोटोच काढला नसेल, घे हातात घेऊन.
इकडं बॅक.
हा मस्त. तुम्ही पण चारावं जाऊ
थांब.
जाऊ दे.
मी ते चालणार. हां,
समोर समोर.
त्यांच्या घरी.
मी तेच म्हणणार होतो.
माझा बाकी येणार आहे.
थांब, तू खा, काका चारते.
खाऊन सांग मला कसं झालाय मी बनवलाय.
घे पूर्ण, पूर्ण घे.
घ्या हातात, हातात घ्या आणि खा.
कसला झालाय सांग मला.
अय, तू काय करतोय?
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
खाऊन खा. कधीपासून त्याचा डोळा होता, चार दहा वेळा फ्रीज चेक केला त्यानं.
छोट्या पोरांचं असलंच ते.
छान आहे का?
आवडला का?
टेस्ट छान आहे ना.
आवडला का समर्थ?
जा हात धुवून ये आता आणि नंतर क्रीम लय खाऊ नको.
हं.
नाही नाही, हात काढ ना तू, हात काढ.
कोरा कशाला?
फोटो काढा.
हा आला रुद्रमध्ये.
हो का?
काकाला पण चारा. ए काकाला चारा.
हा, थोडं थोडंसं.
रुद्र, रुद्राचा मध्ये काय चाललंय? रुद्र काय सरकत नाही.
अरे काकीला पण तर कुणीतरी चारा.
नाही नाही, मला नको.
घ्या घ्या पुढून घ्या.
काकी काकी राहिली.
करा आता कट.
तर जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच घेतलं होतं, कारण की मी बनवणार होते पावभाजी वगैरे, पण कंटाळा येतो पावभाजी पण सारखं खाऊन खाऊन. आणि मग शक्यतो आम्ही बड्डेला बाहेरूनच मागवतो मागवतो म्हणजे घेऊनच येतात हे दोघंजण, कारण की आपण एवढं दुसरं काही खात नाही. तर मी आता हे सगळं आवरायचं चाललं होतं, ते दोघं पण गेले, कारण की काकीला लय झोप आली होती. कधी सकाळी गेलेल्या त्या तिकडं, आणि एक्झाम हॉलवरती काही कंटिन्यू उभं राहावं लागतं, आणि एक्झामचं तर काहीच नाही, त्यांना ना ट्रेनचाच प्रवास म्हणजे प्रवासाचं खूप थकून जातं सगळ्यांनाच, आपल्या सर्वांनाच प्रवासामध्ये कसं खूप थकून जातो. त्यामुळं मग त्या थकल्या होत्या, तर बसल्या होत्या तरी भरपूर वेळ, नऊ दहा वाजेपर्यंत बसल्या होत्या गप्पा मारत, कारण एकदा बसले की नाही किती वेळ गप्पा चालतील काय सांगता येत नाही. मग जेवण वगैरे करून मग ते नंतर मग गप्पा मारून गेल्या. तर झालं असं होतं की केक वगैरे मी दुपारी दोन बनवले ना, आणि रुद्राला पण मी दीड महिना सुट्टी, दीड महिन्याच्या नंतर एवढं चालले, त्यामुळे माझेसुद्धा पाय दुखत होते. मला तर कणकणी आल्यासारखं म्हणजे असं अंगामध्ये आल्यासारखं झालं होतं. चार पाच वाजता झोपले, थोडं झोपून उठले आणि मग आम्ही रूम बघायला गेलो होतो तिकडे चौकाकडं, पण काय रूम आवडली नाही. ते आल्याच्यानंतर रूम बघायला गेलो, तिकडं अर्धा तास गेला, पण रूम तर इतकी जुनी होती ना, खूपच जुनाट अशी बिल्डिंग होती आणि थोडी लांबच होती, एवढी पण शाळेपाशी नव्हती, भरपूर लांब होती, तर दहा मिनटं चालायला लागली असती. मग म्हटलं नकोच, रूम पण जुनी आहे आणि एवढं पण लांब नको. तर बघू आता कशी भेटेल, तसं भेटली तर भेटली, चांगलंच आहे. तसं तर आमच्या मॅडम सोडतातच रुद्रला, पण त्यांना पण लय जास्त ताप द्यायचा मला बरोबर वाटत नाही, कारण मागच्या पूर्ण वर्ष त्यांनी रुद्रला सोडलं होतं. तर आता तुम्ही म्हणाल तू काय गिफ्ट दिलं यांना, तर मी शूज घेतले होते त्यांच्यासाठी, पण ते म्हटलं की शूज नको राहू दे, युजफुल काहीतरी घेऊ, रेनकोट वगैरे. तर मग ते मला त्यांनी शूज रिटर्न द्यायला सांगितलं, मग मी रिटर्न देऊन टाकले. चांगले होते परत, त्यांनी म्हटले बघू नंतर शूजचा, आता रेनकोट घेऊया, युजफुल एखादी गोष्ट पण घेता येईल आणि बड्डेचं गिफ्ट पण होईल. तर आम्ही उद्या जाणार आहे बघू रेनकोट घ्यायला.
कारण इकडे अजून तर पाऊस नाही आहे. काल रात्री दोन चारच थेंब पडलं होतं, पण अजून पाऊस असा नाही आहे जास्त. तर पाऊस आता सुरू होईलच. आणि मग इकडे एकदा आला का नाही की उघडत नाही, चोवीस तास चोवीस घंटे ते चालूच राहतो पाऊस. त्यामुळे मग रुद्रला रुद्रला तर आहे, पण ह्यांना नाही आहे. ह्यांना पण होता, पण काय माहीत एकच एक रेनकोट एकाच सीझनला चालतोय, पुढच्या सीझनपर्यंत लगेच ते फाटूनच जात आहेत. तर चला आता उद्याच्याला सगळेजण जाणार आहेत, कारण काकीला पण घ्यायचं आहे, काकांना, समर्थला, ह्यांना चौघांना रेनकोट घ्यायचा आहे. आणि मी माझ्यासाठी पण घेणार आहे, कारण आता मी पण तर रुद्राला शाळेत आणायला वगैरे गेली तर छत्रीनं कसं छत्री इकडं तिकडं हलणार वाऱ्याच्याच होता. तर आम्हाला आता आमच्या दोन्ही कुटुंबाला पूर्ण रेनकोट घ्यायचा आहे, फक्त रुद्राला सोडून, कारण रुद्राला मागच्या वर्षी दोन घेतले होते, त्यातला एक आहे, त्यामुळे मग त्याला नाही घ्यायचा. बाकी आम्हाला चौघा पाच जणाला घ्यायचा आहे. तर बघू आता त्यांचं चाललंय संडेला जाऊ सगळे मिळून, कारण उद्या तर होणार नाही. उद्याच्याला ते काकी पण जाणार कॉलेजला, हे पण जाणार फर्स्ट शिफ्टला, ते दुस काका पण जाणार. तर मग बघू आता कसं होतं, संडेला जाऊ आम्ही सगळे दोन्ही फॅमिली मिळून. चाललंय वापीला जायचं आणि तिकडूनच जरा बाकीची पण शॉपिंग करायची. तर बघूयात कसं होतं आहे शॉपिंगचं. आणि कसं होतं आहे ना, कामात इतकं आम्ही म्हणजे आम्ही एका बिल्डिंगमध्ये राहतो, अगदी समोरासमोर रूम आहे, तरीसुद्धा रोज आमचं भेटणं होत नाही, ठरवूनच भेटावं लागतं, कारण त्या पण त्यांच्या कामात नसतात, मी पण आता माझ्या कामात बिझी असते, त्यामुळं त्या येतात पाच सहा वाजता, मग ते दमून येणार, मग झोपणार वगैरे असं. तर असं झालं होतं बड्डेचं सेलिब्रेशन, एकदम घरगुती केलं, जास्त काय नव्हतं मोठं, एकदम सिम्पल आपलं कसं घरच्या घरी. तर कसं वाटलं आमचं साधं छोटंसं आपलं सेलिब्रेशन मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि केक कसा झाला आहे ते पण कमेंट करा, टेस्ट तर खूपच छान होती. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, बाय.